श्रीराम समर्थ. आपण चातुर्मासानिमित्त रोज थोडंसं चिंतन करण्याचा प्रयत्न करत आहोत. मानवी जीवनाच्या कल्याणासाठी प्रत्येकजण काही ना काहीतरी आपल्याकडून भगवंताचं घडावं हे प्रत्येकाला वाटतं आणि हे वाटणं चुकीचं निश्चित नाही आहे. आपण ते केलंही पाहिजे, कारण संसार संगे बहुशीनलो मी, कृपा करी रे रघुराज स्वामी, असं आपण म्हणतो ना. ती कृपा देवाची आपल्यावर व्हावी यासाठी आपण देवाजवळ गेलंच पाहिजे. पण माझा प्रश्न हा आहे, आपण देवाजवळ गेल्यानंतर आपण देवाचे होतो का बरं? केव्हा तरी विचार आपण आपल्या मनाला करतो का? बघा, मन हे चंचल आहे, त्यात शंका नाही आहे. ज्ञानेश्वर महाराजांना माऊलीनं मनाला तर मर्कटाची उपमा दिली आहे. काय मग आपलं मन आपण देवाजवळ समर्पित करण्यासाठी जी आराधना आपण करतो, देवाची कृपा आपल्यावर व्हावी यासाठी आपण जे जे काही करतो, तर त्यासाठी आपण देवाचं करतो. जसं श्रावण मास सुरू आहे, एक लोटा आपण गंगाजल समर्पित केलं पाहिजे, बरोबर आहे. महादेवाची पूजा केली पाहिजे, बरोबर आहे. पण हे सगळं करत असताना कधीतरी आपल्या घरामध्ये जे आपले आई वडील असतील, आपले सासू सासरे असतील, त्यांना आपण एक लोटा पाणी प्यायला दिलंय का? हां, देवाचं करण्याबद्दल माझं मत नाही, ते केलं पाहिजे, पण देवाच्या आधी आपण परिवाराचं पण केलं पाहिजे ना. हां, महत्त्व आपण देतो कशाला? बघा, आपण आपल्या परिवारांना जर जपलं तर परमात्माही आपल्याला जपतो, परमात्माही आपल्यावर कृपा करतो. भगवान श्रीरामाचं रामत्व बघा, मर्त्यावतारस्त्रयमर्त्य शिक्षणम, नर करणी करे तो नरका नारायण हो जाय. हे करणी करणी म्हणजे काय? हे करणी म्हणजे भूतबाधा नाही बरं, प्रयत्न. प्रयत्न वाळूचे कण रगडिता तेलही गळे. मूळ मुद्दा असा आहे की आपलं भगवंताचं सानिध्य आपल्याला लाभावं अवश्य, पण याच्या आधी मला माझ्या परिवाराचं पण सान्निध्य लाभावं ना. मी परिवारात असतो का? मी परिवारामध्ये असतो, पण परिवारामध्ये बसल्यानंतर माझ्या हातामध्ये मोबाईल असतो.
आजकाल तर इतकं विद्रूप झालं आहे, आई, वडील, मुलगा सगळे जवळ बसले, पण सगळ्यांच्या हातामध्ये फोन आहे. म्हणून कमीत कमी आपल्या आयुष्यामध्ये माझा परिवार मी जपला पाहिजे. जो परिवाराला जपतो भगवंत त्याला जपतो. एवढा जरी निश्चय आपण आपल्या मनामध्ये बांधला आणि त्याप्रमाणे चालण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं निश्चित देवाची कृपा, नियतीची कृपा आपल्यावर होईल. आज इथेच थांबूया. उद्या नवीन चिंतन, नवीन विचार. श्रीराम समर्थ.